नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काय चाललंय तुमचं? ग्राउंड करताय ना? ग्राउंड करताय पण लेखीचा अभ्यासाकडे लक्ष आहे का? नसेल तर तात्काळ त्या लेखी परीक्षेच्या अभ्यासक्रमाकडे पण जबरदस्त लक्ष द्या. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरण पंचवीस पैकी पंचवीस गुण कसे घ्यायचे, कशा पद्धतीने मराठी व्याकरणाचा अभ्यास करायचा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. रोज अभ्यास केला पाहिजे की वीकली अभ्यास केला पाहिजे, का महिन्यात एकदा उघडलं पाहिजे की नुसतंच प्रश्नपत्रिका सोडून मार्क मिळवायचे, याबद्दल सविस्तर चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, मराठी व्याकरण, मायबोली मराठी आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत, पण व्याकरण दृष्ट्या आपल्याला मराठी कशी समजून घ्यायची हे अजूनपर्यंत कळालेलं नाही. किती लोकांना वाटतं रे मराठी व्याकरणामध्ये आपल्याला पंचवीस पैकी पंचवीस गुण आले पाहिजे? प्रत्येकच विद्यार्थ्याला वाटतं की मराठीमध्ये आपल्याला पंचवीस पैकी पंचवीस गुण आलेच पाहिजे, म्हणजे पैकीच्या पैकी. लक्षात घ्या, मराठी व्याकरणामध्ये बघितलं तर दोन भाग पडलेले आहेत त्यांनी. एक म्हणजे शब्दसंग्रह आणि दुसरा म्हणजे मराठी व्याकरणाचा व्याकरण भाग. आता कोणतीही भाषा असेल तर दोन भागामध्येच विभागली जाते, व्याकरण, शब्दसंग्रह. म्हणजे आपण इंग्रजीला सुद्धा अभ्यास करत असताना तुझी व्होकॅब्युलरी वीक आहे, तू व्होकॅब्युलरी सुधर. पण आपल्या मराठीमध्ये आपण व्याकरणाचा अभ्यास करतो पण शब्दसंग्रहाला विसरतो, आणि शब्दसंग्रहाला विसरल्यामुळे कुठल्या क्लासला पण शिकवलं जात नाही शब्दसंग्रह. अरे बाळांनो, म्हटलं जातं का आदित्य कशाला म्हटलं जातं? आपल्याला ते टेस्टमध्ये दिसून येतं. आदित्यचा समानार्थी शब्द कोणता आहे? चंद्र. हे माहीतच नसतो. मग लक्षात येतं कधी? परीक्षेमध्ये प्रश्न आल्यानंतर. मराठी वाकवेल तशी आणि वेलांटीनुसार बदलणारी असते. मी थोडक्यात सांगतो आता. मला सांगा, पाणी हा शब्द असा लिहिला वेगळाच अर्थ, पाणी हा शब्द असा लिहिला वेगळाच अर्थ. मला सांगा, या पाण्यातलं जल कोणतं आणि हात कोणतं? नक्कीच मला कमेंटमध्ये कमेंट करायला विसरायचं नाही. म्हणजे बघा, सूर दोन प्रकारचे आहेत, सूर आणि हा सूर. नेमका सूर कोणता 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 आहे? सूर म्हणजे राक्षस कोणता आहे की, आणि सूर म्हणजे आवाज म्हणजे गळा कोणता आहे, हे माहित असणं गरजेचं आहे. म्हणजे उकार बदलला, वेलांटी बदलली तरी आपल्याला काय त्या मराठीचा अर्थ वेगळा निघत असतो. त्यासाठी गाढा अभ्यास करणं गरजेचं आहे. किती लोकांच्या लक्षात राहत नाही रे मराठी अभ्यासत असताना, किंवा कोणताही विषय अभ्यासताना लक्षात न राहणारे, नक्कीच कमेंट करून सांगा. मी त्याच्यावर एक वेगळं सोल्युशन सुद्धा सांगतो, तुम्हाला काय करायचे गरजेचं आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. मराठीमध्ये अभ्यास करत असताना एक करा, सॅटरडे आणि संडे हे दोन दिवस तुम्ही फक्त आणि फक्त मराठी व्याकरणला देऊ शकता बरं का, लक्षात घ्या.
फक्त मराठी व्याकरणाचा अभ्यास करायचा. मित्रांनो लक्षात घ्या, मराठी व्याकरणाला दोन दिवस कंटिन्यू अभ्यास करा एक, किंवा दिवसभरातला फक्त एक तास मराठीसाठी काढा. एका तासामध्ये आज समजा व्याकरण अभ्यासले तर उद्या शब्दसंग्रह विसरू नका, शब्दसंग्रह करा. आता अभ्यास करण्याची ट्रिक सुद्धा सांगतो तुम्हाला. बाजारामध्ये असे पुस्तक उपलब्ध आहे. आता बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक, टॉपिक वाचल्यानंतर टॉपिकच्या मागे पाच पन्नास प्रश्न आजपर्यंत आलेले विचारले जातात. म्हणजे टॉपिक मधलं समजले कितपत आपल्याला लगेच मागे समजून येतो. म्हणजे प्रश्नाचे उत्तर आले तर आपला तो टॉपिक परफेक्ट होत चाललेला आहे. आणि जर मागे प्रश्न दिलेले आपल्याला सोडवता आले नाही म्हणजे आपल्या कन्सेप्ट क्लिअर होत नाही, बरोबर. आता लक्षात घ्या, मराठी व्याकरण धोका कुठे भेटतो, गोळीगत धोका देणारा विषय आहे. लक्षात घ्या, आपल्या कन्सेप्ट क्लिअर नाही, आपलं बेसिक नॉलेज एकदम वीक आहे. आपल्याला समजा प्रयोग म्हणजे काय हेच माहित नाही. आता मित्रांनो प्रयोगाची व्याख्या करत असताना लक्षात घ्या, कर्ता कर्म क्रियापद यांचा परस्पर संबंध जेथे येतो त्याला प्रयोग असे म्हणतात. ही साधी सोपी व्याख्या आहे, बरोबर बरोबर. विशेषणाची व्याख्या, नामाऐवजी नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या ऐवजी किंवा नंतर येणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. ही व्याख्या जर तुमच्या डोक्यामध्ये सेट झाली, बरोबर, ही जर व्याख्या सेट झाली तर आपल्याला त्या शब्दात त्या वाक्यातील कर्ता कोणता, कर्म कोणतं, क्रियापद कोणतं हे लक्षात येतं. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात रे, क्रियापद असे म्हणतात. वाक्याची सुरुवात ही कर्त्याने होत असते, बरोबर. कर्ता शिवाय वाक्यच पूर्ण होत नाही. कर्त्याबद्दल अधिकची माहिती सांगणारं कर्म असतं. म्हणजे या सर्व गोष्टी आपल्याला कन्सेप्ट वाईज क्लिअर असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं कन्सेप्ट क्लिअर असणं व्या-, व्याकरणाच्या दृष्टीने खूप महत्वाचं असतं. व्याकरण दृष्ट्या तुम्हाला काय म्हणायचंय किंवा काय वाक्यातून म्हणते हे फक्त कन्सेप्ट क्लिअर असणाऱ्या विद्यार्थ्याला समजून येतं आणि त्या वाक्यातून आपण वेगवेगळे प्रश्नांचे उत्तर देऊ शकतो. आता राहतो टॉपिक कोणता महत्वाचा. मराठी व्याकरणचा अनुक्रमणिका काढल्यानंतर जे काही सर्व टॉपिक आहेत ते सर्व अभ्यासणं आवश्यक आहे. हे महत्वाचं ते महत्वाचं म्हणता येणार नाही, कारण त्याच्या मागचं कारण आहे स्पर्धा वाढत चाललेली आहे. विद्यार्थ्यांना नेमका अभ्यास करणं सुद्धा जमत नाही. मोबाईलच्या अतिवापरामुळे पुस्तक लांबणीवर पडत आहेत आणि या विषयामध्ये बऱ्यापैकी कमी मार्क येत आहेत. मित्रांनो कळकळीने सांगतो, मराठीचा अभ्यास केल्यानंतर त्याच्यावरला एका टॉपिकवरले वीस पंचवीस प्रश्न सोडवल्याशिवाय आपण अभ्यास थांबवायचा नाही आणि कंटिन्युटी ठेवायचे, सातत्य ठेवायचे, तरच या विषयामध्ये पंचवीस पैकी पंचवीस गुण तुम्हाला मिळवता येणार आहेत.
आता हे मार्गदर्शन करण्याचा एक मूळ हेतू, जेव्हा पेपर अवघड येतो तेव्हा मराठीची जर आपण अशी तयारी ठेवली तर आपला रिझल्ट येण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. म्हणजे लक्षात घ्या, अवघड पेपरमध्ये सोपा विषय आपल्याला मार्क देऊन जाणारा विषय म्हणजेच मराठी व्याकरण असतो. ते अभ्यासाचे शेड्यूल ठेवत असताना, अभ्यास करत असताना तुम्ही असे दिवस सुद्धा निवडू शकता किंवा रोजचा एक तास सुद्धा निवडू शकता. ठीक आहे, आता मी थोडक्यात महत्वपूर्ण आतापर्यंत कंटिन्युअस आलेले टॉपिक सांगतो, वाटलं तर लिहून घ्या. वर्णमाला, संधी, शब्दाच्या जाती, प्रयोग, समास, वाक्यप्रत्ययकरण. आता लक्षात घ्या, अलंकार कधी कधी विचारले जातात. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, अनेक शब्दासाठी एक, विविध प्राण्याचे आवाज किंवा विविध प्राण्याचे घर, त्यानंतर आपले साहित्य व पुस्तके, तो साहित्यिकाचे टोपण नावे, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो वृत्त कधीच आलेलं नाही, हा टॉपिक आपण इथे घेणं गरजेचं नाही. वृत्तावर पोलीस भरतीला आजपर्यंत प्रश्न विचारले गेलेले नाहीत. विरुद्धार्थी, समानार्थी, वाक्यप्रचार, अनेक शब्दासाठी एक शब्द, अलंकारिक शब्द, सामासिक शब्द, रस, पत्रलेखन इथपर्यंत आपल्याला करणं गरजेचं आहे. तर मग सर टॉपिक महत्वाचे याच्यात सगळेच दिसून येतात, तर सगळाच सिलेबस करणं मित्रांनो खूप गरजेचं असतो. सिलेबस मध्ये जर आपण एखादी टॉपिक मिस केला तर आपला एक मार्क जातो, म्हणजे आपलं स्वप्न जे काय आहे पंचवीस पैकी पंचवीस मार्क मिळवण्याचं ते साध्य होत नाही. मित्रांनो शेवटी जाता जाता एकच सांगतो, पोलीस भरतीचा तुम्ही कॉम्पिटिशनचा विचार करू नका, तुमच्या बेरजेचा विचार करा. मला पन्नास मार्काच्या ग्राउंड मधून मार्क किती मिळवायचे, मला शंभर मार्काच्या लेखीमधून मार्क किती मिळवायचे. पेपर कधी सोपा येतो, कधी अवघड येतो. निसर्गाच्या धर्तीवर कधी आभाळ आलेला असतं, पाऊस सुद्धा ग्राउंडला येऊ शकतो, पावसाळ्यात सुद्धा भरती होऊ शकते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपण कधीही सदरक्षणाय खल निग्रहणाय सारखं सदैव सदैव रक्षण म्हणजेच आपण काय करायचे, परीक्षेला सुद्धा आपल्या कवेत घ्यायचे, आपल्या परीक्षेच्या बाबतीत आपण पॉझिटिव्ह राहायचंय, परीक्षेचा अभ्यासक्रम व्यवस्थितरित्या आपल्याला समजून घ्यायचंय. आता मराठी व्याकरण बद्दल तुमच्या काही समस्या असतील तर मला कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाडक्या एच पी अकॅडमी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.